आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
Jarange साहेबांचा पुन्हा हल्ला बोल, मी त्याचा कार्यक्रमच करतो, म्हणजे माझा.
आता
शेवटच्या आता अध्यक्ष महोदय,
हे मारतील.
आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तुडवू शकतो, भुजबळांनाही पाहून घेऊ.
आता नको. झालं ना आता. आता नको, सेन्सिटिव्ह आहे. नंतर.
अध्यक्ष महोदय, एकदा आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो. आता शेवटचं एकच मिनिट. अध्यक्ष महोदय, 24 डिसेंबरला फिरताय ते तुमच्या काय म्हणता समाज माध्यमावर, 24 डिसेंबरला नाशिकला Bhujbal knowledge city, Bhujbal farm, ज्यांना कोणाला हे पाहायचं आहे त्यांनी नावं कळवावी किंवा कोण कोण पाहू इच्छितात बघा. म्हणजे माझ्यावर हल्ला करण्याची तयारी सुरू झालेली आहे. होणार. प्रकाश सोळंकेचं झालं, संदीप क्षीरसागरचं झालं, कोण जायला तयार नाही, आमचं सुद्धा होईल. कोणी यावं अशी अपेक्षा नाही, जे काय व्हायचं ते होईल. पण अध्यक्ष महोदय, त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय, त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय, कालपासून मी सकाळी उठलो आणि पाहिलं, अरे पोलीस का वाढवता रे, कशात काय झाली गडबड, काय झाली? सांगितलं वरून इनपुट आलेलं आहे की भुजबळांना गोळी मारली जाईल. पोलिसांचा रिपोर्ट, पोलीस मारा, हरकत नाही, मला तयार आहे अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय, मला म्हणायचं हेच की हे जे आपलं चाललेलं आहे, मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या, की झुंडशाही थांबवा. आज छगन भुजबळ आहे, उद्या आणखी कोणी, प्रकाश सोळंके झाला, क्षीरसागर झाला, आणखी झाला, आता भुजबळ होईल, मग हे होईल, मग ते होईल, मग ते होईल, आणि आपण सगळे गप्प बसणार आहोत. काही त्याच्यावर बोलणार नाही, कोणी त्याचा धिक्कार करणार नाही, कोणी त्याचा निषेध करणार नाही, कोणी त्यांना बघायला जाणार नाही ज्यांची घरं जळतील त्यांना. अध्यक्ष महोदय, काय करणार आपण maharashtra? आपण खऱ्या अर्थानं या maharashtraमध्ये हे आपण सगळं पाहणार आहोत का? कोणी याच्यावर बोलणार नाहीत का?
धन्यवाद, धन्यवाद.
हाच या maharashtraसमोर आज माझा प्रश्न आहे. धन्यवाद.
Aamchi Mumbai, आवाज maharashtraचा. Aamchi Mumbai Newsला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.